नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, आज आपण बोलणार आहे दिल्ली वुमन आणि गुजरात वुमन यांच्यामध्ये जो सामना होणार आहे त्याची ड्रीम 11 prediction करणार आहे. आपल्याला ग्रँड लीगमध्ये कोणाला घ्यायचे, स्मॉल लीगमध्ये कोणाला घ्यायचे, कॅप्टन कोणाला करायचे, वाईस कॅप्टन करायचे कोणाला करायचे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तरी तुम्ही अजून आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम आपल्याला मिळते ती टेलिग्रामवर, तर telegram channel join करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तेथे आम्ही रोज विनिंग करतो. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया पिच रिपोर्ट. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, तेथील पिच कसे आहे. हा सामना अरुण जेटली स्टेडियम दिल्लीमध्ये खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंगला अनुकूल आहे. त्या पिचवर मोठी धावसंख्या होते. दुसऱ्या पारीमध्ये तेथे स्पिनर्सला मदत मिळते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या पिचवर खेळल्या गेलेल्या काही मॅचचे रेकॉर्ड. पूर्ण WPL Bengaluru आणि दिल्लीच्या पिचवर खेळवली गेली आहे. त्यामध्ये दिल्लीच्या पिचमध्ये लास्ट 4 मॅचेस खेळल्या गेल्या आहेत. त्यातील पहिली बॅटिंग करणारी टीम 3 मॅचेस जिंकली आहे आणि एक मुंबई इंडियन्सने चेस केला होता सामना. तर गुजरात टायटन्स आणि UPमध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना 152 धावा केल्या होत्या. UPच्या टीमने 144 धावा करून गुजरातने हा सामना 8 विकेट्सने जिंकला होता. यामध्ये नंतर दिल्ली आणि RCB या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये दिल्लीने पहिली बॅटिंग करताना 181 धावा केल्या होत्या आणि RCBची टीम 180 धावा करू शकली. दिल्ली हा सामना 1 रन्सने जिंकली होती. गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना 190 धावा केल्या होत्या. मुंबईच्या टीमने 191 धावा करून हा सामना 7 विकेटने जिंकला होता. UP आणि दिल्ली यांच्यामध्ये सामना झाला होता. त्यामध्ये UPच्या टीमने पहिली बॅटिंग करताना 138 धावा केल्या होत्या. दिल्लीच्या टीमने 137 धावा केल्या. UPची टीम हा सामना 1 रन्सने जिंकली होती. तर हे मैदान हाय स्कोरिंग मैदान आहे. या मैदानावरती मोठी धावसंख्या राहते. स्पिनर्सला बी दुसऱ्या इनिंगमध्ये स्पिनर्सला मदत मिळते, स्पिनर्सला विकेट मिळतात आणि बॅट्समनला त्या मैदानावर मदत मिळते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाचे आमनेसामने हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे. या दोन्ही टीमांच्या मध्ये 3 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये दिल्लीच्या टीमने 2 आणि गुजरातच्या टीमने 1 सामना जिंकला आहे. यावर्षी त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये दिल्लीच्या टीमने पहिली बॅटिंग करताना 163 धावा केल्या होत्या. गुजरातची टीम 138 धावा करू शकली. दिल्लीची टीम हा सामना 25 रन्सने जिंकला होता.
मागील वर्षी त्या टीमांच्यामध्ये दोन सामने खेळलेले होते. त्यामध्ये पहिल्या सामन्यात गुजरातने पहिली बॅटिंग करताना 147 धावा केल्या होत्या. दिल्लीची टीम 136 धावा करू शकली, ऑल आउट झाली. गुजरात हा सामना 11 रन्सनी जिंकली होती. मागील वर्षी आणखी एक सामना त्यामध्ये दोन्ही टीमांच्यामध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना 105 धावा केल्या होत्या. दिल्लीची टीमने 107 धावा करून हा सामना 10 विकेट्सनी जिंकला होता. तर दिल्लीची टीम फेवरेट आहे. दिल्लीची टीम क्वालिफाय झालेली आहे. गुजरातसाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कोणकोणते प्लेयर्स आपल्याला ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत आणि कोणते प्लेअर फिक्स आहेत. सर्वात आधी आपण फिक्स कोणकोणते प्लेअर आपल्याला घ्यावे लागतील स्मॉल लीगमध्ये, ग्रँड लीगमध्ये आपण पाहूया. विकेट किपरमध्ये बेथ मुनी. तनया भटियाचे काही काम नाही, खूप खाली खेळायला येते आणि जम्पिंग कॅचिंग से टंप कॅच फक्त पॉईंट देऊ शकते. बेथ मुनी सलामीला येते. मॅग लेनिंग, मरिझान कॅप, ॲश गार्डनर, एलिस कॅप्सी, जेस जोनासन आणि इथे राधा यादव. हे 7 प्लेयर्स मस्ट have choice आहेत आपल्यासाठी, म्हणजे यांना घ्यावीच लागेल स्मॉल लीग, ग्रँड लीगमध्ये. ॲलिस कॅप्सीला आपण वगळू शकता स्मॉल लीग, ग्रँड लीगमध्ये. आता आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार ते? तनुजा कंवरला एक आपल्यासाठी फिक्स प्लेअर आहे. शिखा पांडेची पहिली बॉलिंग आली तर शिखा पांडेला आपण घेऊ शकता. मेघना सिंगची पहिली बॉलिंग आली तर मेघना सिंगला आपण घेऊ शकता. लॉरा वॉलवॉट, शेफाली वर्माला बी आपण घेऊ शकता. जेमिमा रॉड्रिक्सची पहिली बॅटिंग आली तर जेमिमा रॉड्रिक्स आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर ठरेल. इथे आपण जेमिमा रॉड्रिक्स आणि बॉलिंगमध्ये शिखा पांडेला घेऊ. अरुंधती रेड्डीला बी आपण ट्राय करू शकता. बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पॉईंट देते अरुंधती रेड्डी. कॅप्टन मरिझान कॅप, व्हाईस कॅप्टन जेस जोनासनला आपण करू शकता स्मॉल लीगमध्ये. तर या मॅचमध्ये आपल्यासाठी Jemimah Rodrigues Trump card player ठरेल असे मला वाटते. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. आणि आपल्याला फायनल टीम आमची पाहिजे असेल, फायनल प्रिडिक्शन पाहिजे असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.